अमरावती जिल्ह्यात वाळू घाटांचा लिलाव झालेला नाही. मात्र धामणगाव रेल्वे तालुक्यातील बोरगाव निस्ताने गोकुळसरा वाळू घाटातून रात्रीला अवैध पद्धतीने वाळू उपसा केला जातो. परिणामी ओव्हरलोड चालणाऱ्या वाळूच्या गाड्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. अनेकदा शासन दरबारी या संदर्भात पायपीट करून देखील प्रशासन या विषयाकडे दुर्लक्ष करीत असल्याने आजपासून गावकऱ्यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. वाळू घाटातून चोरीला गेलेल्या रेतीचे मोजमाप करण्यात यावे, अवैध वाळूची तस्करी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, प्रशासनातील काही अधिकारी यात सहभागी असल्याचा संशय येत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला.
मी प्रतीक सुरेशराव ढाणके, गोकुळसरा उपसरपंच. आम्ही आज उपोषणाला सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं आहे की जे
येत्या 3 महिन्यापासून
येत्या 3 महिन्यापासून रेतीचं अवैध उत्खनन आणि अवैध रेती वाहतूक चालू आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने बऱ्याचशा तक्रारी तहसीलदार यांच्याकडे आम्ही दिल्या, तर ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा मासिक सभेचा ठराव देऊनसुद्धा तक्रार दाखल करून त्याच्यावर कोणतीच कारवाई केल्या गेलेली नाही आहे. घाटात पाहणी करून जेवढा माल चोरीला गेलेला आहे त्याची पाहणी करून पाहणी करून मोजमाप त्याची मोजमाप करून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, ही आमची मागणी आहे.
ही आमची मागणी. राव झुंझुरकर, गोकुळसरा ग्रामवासी घाटाच्या करता बसलो आहे. येत्या 3 महिन्यापासून आमच्या इथे अवैधरीती वाहतूक चालू आहे. तहसीलदार यांना तक्रारी देऊन तहसीलदार, मंडल अधिकारी यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची आमच्या इथं ठोस कारवाई केली नाही आणि कर्त्याची ही मागणी आहे की आमच्या घाटामधून जे रेती चोरीला गेली आहे त्या रेतीचे मोजमाप करून शासनाने रेती माफियावर गुन्हे दाखल करून आम्हा गावकऱ्यांना न्याय मिळवून द्याल.